नगरपालिका मुदखेड यांच्या विरोधामध्ये मोठ्या मारुती मंदिराच्या संरक्षण भिंतीच्या संदर्भामध्ये सर्वपक्षीय व हिंदू बांधव उपोषणाला बसल्याचं निवेदन देताच नगर परिषदेने तात्काळ या कामाची सुरुवात केली. याच्यावरूनच मुदखेड नगरपंचायतचा कारभार किती पारदर्शक आहे हे आपल्याला पाहायला मिळते. मात्र हिंदू बांधवांच्या जी अस्मिता आहे हे जपण्याचं काम नगर परिषदेने यावेळी केलं. मुदखेड शहरातील पोलीस ठाण्याच्या मागे असलेल्या मोठ्या मारुती मंदिराचे संरक्षण भिंतीचे काम त्वरित सुरू करण्यात यावे, अन्यथा चोवीस जानेवारीपासून नगरपालिका समोर साखळी उपोषण करण्याचे निवेदन देण्यात आले होते. त्यानुसार सर्व पक्षीय व हिंदू बांधव उपोषणाला बसले व तिकडे मंदिर संरक्षण भिंतीचे काम सुरू करण्यात आल्याचे दिसले. यावरून नगरपालिका प्रशासन किती गंभीर आहे यावरून दिसते. मुदखेड शहरातील हा मंदिर संरक्षण भिंतीचा प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होता. सन दोन हजार सोळामध्ये नगरपालिकेतर्फे बांधकाम मंजुरी देऊनही काम सुरू झाले नव्हते. शेवटी नागरिकांनी एक दिवस बाजारपेठ बंद ठेवून मंदिराच्या संरक्षण भिंतीचे काम त्वरित सुरू करण्यात यावे अशा प्रकारचे निवेदन मुख्य अधिकारी यांना दिले. शेवटी तहसीलदार सुरेश घोळवे यांनी नगरपालिकेला मंदिराच्या संरक्षण भिंतीचे काम त्वरित सुरू करण्यात यावे व बांधकामातील सर्व अडथळे दूर करून तात्काळ काम सुरू करण्यात यावे असे आदेशही देण्यात आले होते. दिलेल्या निवेदनानुसार नगरपालिका कार्यालयासमोर साखळी उपोषणाला सर्व पक्षीय व हिंदू बांधव बसले असून बेमुदत उपोषण असल्याने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नामदेव कव्हाळीकर, गजानन चौधरी, आशुतोष चौधरी, काशीनाथ सेठे, बाळू चंद्रे, सचिन चंद्रे, गजानन संबोड, गोविंद पोनपल्ले, पंजाब पाटील मुगल, विश्वंभर पाटील पवार आदी उपोषणाला बसले आहेत. दरम्यान नगरपालिकेकडून सदर मंदिराच्या संरक्षण भिंतीचे काम करण्यास सुरुवात झाली असल्याचे दिसून आले. मुख्याधिकारी राम राजे कापरे, नगरपालिकेचे रोजंदारीवर असलेले अभियंता अनंत कुलकर्णी यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
मुद्दाम या हिंदू दैवतेच्या आमच्या मंदिराची संरक्षण भीत मांडली नाही म्हणून या ठिकाणी सर्व या तालुक्यातील या शहरातील सर्व हिंदू बांधव एका जागी आलेले आहेत आणि या ठिकाणी उपोषणाला साखळी उपोषणाला बसणार बसलेले आहेत. जोपर्यंत आमच्या मंदिर हनुमान मंदिराची संरक्षण भीत होणार नाही तोपर्यंत या ठिकाणावर आमचं आंदोलन मागं घेणार नाही. आम्ही हा ठाम निर्णय केलेला आहे. याच्या अगोदर आम्ही तहसीलदाराला निवेदन दिलेलं आहे, या नगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे. आम्ही सांगितलं आहे, आम्ही पहिलं गांधीगिरीनं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. यापुढे आम्ही आमची जर संरक्षण भीत झाली नाही आम्ही यापुढे आक्रमणाची भूमिका घेऊन आम्ही मोठं आंदोलन करणार आहोत. जोपर्यंत प्रशासनाने यावर निर्णय घेणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. ही आमची सर्व हिंदू बांधवाची भूमिका आहे. मेलं तरी चालेल, मात्र संरक्षण भीत झालीच पाहिजे असा आमचा ठाम निर्णय आहे, ठाम निर्णय.
सियावर रामचंद्र की.
हा जे उपोषण उपोषण जे बसलेलं आहे मारुती मंदिर, मानाचा मोठ मोठा मारुती मंदिर या या मंदिराच्या संरक्षण भिंतीसाठी, या संरक्षण भिंतीचं जानेवारी दोन हजार सोळामध्ये तांत्रिक मान्यतेसह टेंडर झालं. टेंडरमध्ये जनरल बॉडीमध्ये त्या टेंडरला मान्यता भेटली. आज आजतापर्यंत ते काम झालेलं नाही. त्याच्या निषेधार्थ आम्ही उपोषणाला बसलो आहोत आणि ते काम झाल्याशिवाय आमचं साखळी उपोषण उठणार नाही.
तोपर्यंत झाल्याबद्दल आ- आतापर्यंत मा- ठरावामध्ये झाला, आतापर्यंत काय रोखलं आहे? काय होय?
ते प्रशासनाला माहीत, का रोखलं ते प्रशासनाला माहीत. आम्ही वारंवार ठरावात ठरावात झालं, तांत्रिक मान्यता झाली, टेंडर झालं, त्याचे एक कामाचे कार्यारंभ आदेश दिले.
अहो, ठराव ठरावामध्ये तुमचा पास झाला, मान्य आहे. केव्हा झाली कामाची टेंडरची तारीख?
दो जानेवारी दोन हजार सोळामध्ये.
ते काळात कोण नगराध्यक्ष होते?
शंकर राठी.
शंकर राठी. न न नगरपालिका निवडून दिल्यामध्ये झाल्यानंतर काय झाला?
नाही काय त्याच्यानंतर काहीच झालं नाही ना, जिथल्या तिथं थांबलेलं आहे.
बरं.
कार्यारंभ आदेश दिला गुत्तेदाराला, त्याच्यानंतर काम सुरू झालंच नाही.
हां. हं.
आम्ही वारंवार विनंती करून आज आम्हाला उपोषणाचा उपोषणाला बसायची वेळ आली.
धन्यवाद.
काम सुरू झाल्याशिवाय उठणार नाही.
बरं आहे की हनुमान पुत्राची जागा हजारो वर्षाचा जुना आहे, काय पोळा हिंडतात, तुमच्या म्हणणं काय?
प्रशासनाची दिरंगाई याला जबाबदार असून तत्कालीन माननीय नगराध्यक्ष सौ अर्चनाताई राठी यांच्या काळात मंजूर झालेली संरक्षण भिंत आत्तापर्यंत बांधकाम करण्यात आलं नाही.
हं. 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 हं.
त्याचा वेळोवेळी पाठपुरावा केला असता विविध अडचणी आणण्यात आल्या त्याच्यात.
हं. हं.
म्हणून आज सर्व हिंदू धर्मवासियाच्या वतीने मुदखेड शहरामध्ये नगरपालिकेच्या समोर साखळी उपोषण आरंभ करण्यात आलेलं आहे. जोपर्यंत मंदिराची कार्यशील कार्यवाही होणार नाही तोपर्यंत उपोषण करते उपोषण मागे घेणार नाहीत.
हं. हं. कंपाऊंड किती बाय किती आहे एस्टिमेटमध्ये?
सरासरी कागदोपत्री अंदाज आमच्या सर्व अभ्यासकर्त्यांना माहीत आहे, त्याच्यावर मला कायदेशीर अभ्यास नाही, पण जे तिथं अभ्यासक नेमलेले आहेत हिंदूंचे मारुती मंदिर समितीचे, त्या लोकांकडे त्याचा सर्व डाटा आहे, ते आपल्याला तुम्ही लाग मागितला तर लेखी स्वरूपात मिळू शकेल.
हं. हं. धन्यवाद.